ए बूम कर ना वर.
सर, आज या आंदोलनाला आपण भेट दिली.
सर, या विद्यार्थ्यांची भेट घेतली, आंदोलनात सहभागी झालात, काय यांचं म्हणणं आहे आणि सरकार यांना उत्तर देताना दिसत नाहीये? धर्म.
यांची जी मागणी आहे ती पहिल्यांदा
हॅलो नको.
ॲडव्हर्टिजमेंट देण्यात यावी, जेणेकरून रिसर्च करणारे फेलोज आहेत त्यांचं रजिस्ट्रेशन होऊ शकतं, ही पहिली मागणी आहे. दुसरी मागणी आहे की यांना असणारं जी स्कॉलरशिप मिळाली पाहिजे ती मिळालेली नाही आणि शासन ज्यावेळेस सुरुवात करेल त्यावेळेस ती महिन्याच्या महिन्याला मिळाली पाहिजे असं आहे. तिसरं जे आहे ते कॉमन कोड ऑफ कंडक्ट या सगळ्या तिन्ही याच्यामध्ये असावा, तर तोही ताबडतोब शासनाने करावा. अशा ह्या तीन मागण्या यांच्या आहेत की ज्याला आमचा असणारा पाठिंबा आहे.
तुम्ही म्हटलं की परिस्थिती आता अ, नेपाळ आणि बांगलादेश सारखी आहे, त्यामुळे सरकार त्या बाबतीत हे करेल. काय नेमकं?
तुम्ही नेमका संदर्भ दिला, काय म्हणायचं?
ते मा पूर्ण राज्यकर्ता हा पूर्णपणे घाबरलेला आहे, सत्ताधारी राज्यकर्ता हा घाबरलेला आहे. तेव्हा त्या विद्यार्थ्यांना सल्ला असा दिला की यांच्या घाबरेटपणाचा असणारा फायदा आपण घेतला पाहिजे आणि तो घ्यायचा असेल तर मंत्रालयासमोर आपलं उपोषण सुरुवात केलं पाहिजे. पुण्यामध्ये उपोषणाला बसल्यामुळे तीन दिवस झाले, साधं पोलिसांनी दखलसुद्धा घेतली नाही अशी परिस्थिती आहे. तेव्हा दखलपात्र गुन्हा हा आपण केला पाहिजे आणि दखलपात्र गुन्हा हा करायचा असेल तर मंत्रालयासमोर शांततेने इथे जसं आंदोलन चाललंय तसं तिथेच आंदोलन करायचं.
तरच दखल.
सर सर तुम्ही जे म्हणताय की नेपाळसारखी जी ही परिस्थिती आहे ती उद्भवू शकते का आपल्या देशामध्ये, तुम्हाला असं वाटतंय का?
दोन महिन्यामध्ये मला दिसते हे जर राजकीय सुधारले नाहीत तर दोन महिन्यामध्ये मला दिसते.
मध्यंतरी तुम्ही अं, बाकीत पण मी अंदाज पण बांधला होता की मध्यवर्ती इलेक्शन होऊ शकतं, मी त्याचंच एक
आम्ही तेच म्हणालो ना की त्याच्यामधलं असणारं जे काही आहे ते तुम्ही तुम्ही जर असणारं लक्ष घातलं नाही सगळ्या ह्याच्यामध्ये तर होणार आहे ना. कारण का कारण का परवा दिवसाचं असणारं जे प्रेस मीट घेतली त्याला कुठल्याच चॅनलवाल्यांनी दाखवलं नाही आणि त्यामध्ये असणारं हे जे म्हणजे कालची बोलणी आपण बघितली अमेरिकेच्या प्रतिनिधीबरोबर झालेली, आज ती सांगण्यात आली की अनऑफिशियल होती.
कारण एकीकडे सरकार पोचतो.
याचा अर्थ भारतीयांना गंडवण्याचा भाग चाललाय असं मी त्या ठिकाणी मानतोय. फसवण्याचा नाही तर गंडवण्याचा भाग चाललाय अशी असणारी परिस्थिती आहे.
राज ठाकरे.
पन्नास टक्के टॅरिफ हे जर कमी झालं नाही पन्नास टक्के टॅरिफ हे जर कमी झालं नाही तर टेक्स्टाईल इंडस्ट्रीमधलीच जे फिगर्स येतात आहेत त्याच्यामध्ये एक कोटी दहा लाख आज एम्प्लॉईड जो आहे तो बेरोजगार होईल अशी असणारी परिस्थिती आहे. जेम इंडस्ट्री जी आहे, म्हणजे ज्वेलरी अँड जेम इंडस्ट्री जी आहे, सुरत त्याचं असणारं सेंटर आहे. या सगळ्या ह्याच्यामध्ये जे बेरोजगारी वाढेल ती असं म्हटलं जातं आहे की पंधरा लाखाच्या आसपास आहे अशी असणारी परिस्थिती आहे. आणि जे काही इतर गोष्टी अमेरिकेला जातात त्याच्यामुळे नॉन ऑर्गनाईज सेक्टरमधनं जातात, त्याच्यामधल्या असणाऱ्या दोन कोटी तीस लाख हा डायरेक्ट इफेक्ट होईल जर पन्नास टक्क्यामध्ये सूट काही मिळाली नाही तर, आणि त्याचा इफेक्ट आता व्हायला लागलेला आहे अशी परिस्थिती आहे. ज्या इंडस्ट्रीज ज्या आहेत त्यांना आपण काही सवलत द्यावी असा सरकारने विचार करायचा ठरवला तरी त्यांना शक्य नाही अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे हा जो कमवता वर्ग आहे की जो बेरोजगारी होईल अशी असणारी परिस्थिती आहे. दुसऱ्या बाजूला म्हणजे हा सगळा कारागीर वर्ग आहे, वंचित वर्ग आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. दुसरा जो आहे तो म्हणजे व्हाईट कॉलर, आणि तो I T सेक्टरमधला असणारा व्हाईट कॉलर आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात असणारा तो कामाला लागला अशी परिस्थिती आहे. खाऊन पिऊन सुखी आहे, समाधानी आहे. परंतु ट्रम्पने मध्यंतरी एक वक्तव्य केलं की आम्ही I T सेक्टरमध्ये जी कामं ऑफलोड केल्या जातात वेगवेगळ्या देशांमध्ये, त्याच्यात त्यांनी भारताचाही उल्लेख केला आणि भारतावरती आम्ही पन्नास टक्के टॅरिफ लावणार. आता हा जर पन्नास टक्के टॅरिफ लागला तर आपण असणारा आउट ऑफ कॉम्पिटिशन त्या ठिकाणी जाऊ आणि आउट ऑफ कॉम्पिटिशन आपण गेलो तर I T सेक्टरमधली सुद्धा बेरोजगारीचा भर पडेल अशी असणारी परिस्थिती आहे.
टॅरिफच्या निमित्तच उद्या आपल्याला नेपाळच्या दिशेने वाट घेऊन जाईल.
हो, कारण का बेरोजगार ते अगोदरच बेरोजगारी आहे, त्याच्यामध्ये असणारा रोजगारवाले जे होते ते बेरोजगार होणार आहेत, भर पडणार आहे. त्याच्यामुळे वाढ होणार आहे बेरोजगारीमध्ये. शासन कसं सांभाळेल हा त्याचा इश्यू आहे.
आज मोदीजींचा पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे, आपल्याला माहिती आहे.
Thank you.
Sir, आज आज.